आर्टिकल वन एटी थ्री सभापती उपसभापतीचे पद रिक्त आहे, राजीनामा आहे आणि बडतर्फ आहे. जसं आपण ऑलरेडी विधानसभेत पाहिलेलं आहे, याच्यात कुठलाही विशेष कोणता असा फरक नाही किंवा त्याबद्दलचं डिफरन्सेस असं विशेष बाब नाही. पद रिक्तता कधी असते? <clears throat> सदस्यत्व किंवा पदाचा कार्यकाल संपलेला आहे, then मग आपोआपच या माध्यमातून संबंधितांना त्या ठिकाणी आपल्याला पद रिक्त झालेलं घटक पाहायला मिळतो. म्हणजे त्याला काही वेगळं विशेष रिझन द्यावं लागत नाही. या माध्यमातून संबंधित व्यवस्थेची तरतूद आहे. राजीनामा कधी दिला जाईल? दोघेही एकमेकांना केव्हाही राजीनामा देऊ शकतात, जसं आपण विधानसभेत पाहिलेलं आहे, दोघेही एकमेकाला राजीनामा देतील या पद्धतीने. बडतर्फ चौदा दिवस पूर्व नोटीस देऊन, म्हणजे या माध्यमातून चौदा दिवसाची पूर्व नोटीस प्रत्येक ठिकाणी द्यावीच लागते, विधानसभा अध्यक्षालाही यांनाही. प्र प्रभावी बहुमताने आहे. आपण निवड करतो साध्या बहुमताने आणि काढतो पदावरून मात्र प्रभावी बहुमताने आहे. त्यानंतर त्यानुसारच पदावरून दूर केलं जाईल, हे त्याचं विशेष आहे. आर्टिकल वन एटी फोर उपसभापती किंवा अन्य व्यक्तीने सभापतीची कार्य पार पाडणे, म्हणजे याचा अर्थ इथे सभापती नाहीत. का नाही सभापती? एकतर पद रिक्त आहे म्हणून किंवा ते अनुपस्थित आहेत म्हणून. अशा वेळेला त्यांची कार्य पार पाडायचेत किंवा सभापती म्हणून काम पाहायचंय, तर याबाबतचा कोणताही घटक आणि विशेष ही बाब याद्वारे विशेष कशी प्रस्तुत करता येईल हा बद्दलचा घटक आहे. मग या माध्यमातून दोन्ही विषयाबद्दलची तरतूद हा एक घटक दोन्ही विषयाला अनुसरून डिफरन्सेस दर्शवणार आहे, त्याबाबतची एक बाजूही दाखवणार आहे, कधी कधी काय काय होत आहे. आणि हा हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे, कोण असतं अध्यक्ष, कोण असतं सभापती, कोणाच्या पद रिक्ततेच्या वेळेस काय होतं, आयोगाने खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. पण एवढं आर्टिकल वाईज जाण्याच्या उद्देशानं किंवा या माध्यमातूनच्या इन्फॉर्मेशनला समोर ठेवून घेण्याच्या उद्देशानं याची तयारी किंवा याबद्दलचा घटक नाही. आणि म्हणून दोन्ही घटक आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. ज्या लेवलला आपण जाऊन पाहतोय, ज्या पद्धतीने आर्टिकल पाहतोय त्याचा उद्देश बघितला तर ज्या दोन हजार बावीस आणि तेवीस मधल्या परीक्षा पोहोचल्यात आयोगाच्या, त्याच्यामध्ये कुठलंच एक्सक्यूज नाही आहे. म्हणजे कुठलाच बेसिक पॉईंट एकही घटक बाजूला ठेवण्याचा आपण नंतर विचार करूयात असं म्हणण्याचा इथं कुठलाच ऑप्शन राहत नाही. एवढं त्याचं सिरियसली इम्पॉर्टन्स झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आपल्या या तयारीच्या माध्यमातूनही. पहिला जे आपण मागे चर्चा केली रिपिटेशनच आहे, पुन्हा पद रिक्त आहे कुणाचं? सभापती यांचं, तर उपसभापती काम पाहतील. उपसभापती पण पद रिक्त आहे, राज्यपाल नियुक्त करतील असं विधान परिषद सदस्य. इथं अनुपस्थित आहेत, आजारी आहेत, आज सकाळी नव्हते, दुपारी असतील, तर अशा वेळेला सभापती नाहीत, उपसभापती काम पाहतील. ते पण नाहीत, विधान विधिमंडळाचं कामकाज जे नियम आहेत त्यामध्ये आपण पाच सदस्यांचे कॉलेजियम तयार करतो, मंडळ तयार करतो, ज्यांच्यातून एक जण जो आज उपस्थित आहे तो काम पाहतो. आणि सेम ते पण कोणी नसतील तर आपल्या सर्व सदस्यातून एकाची डायरेक्ट रॅन्डम या माध्यमातून इथं या पदावर निवड केली जाईल. जे काही सिनियर मोस्ट आहेत त्यांना आहे. अगदी सोपा आहे. अगोदर कंटेंटवर फोकस करायचा, जेणेकरून ते माहिती लक्षात राहील आहे. इकडे पद रिक्त होतं, राजीनामा होते, बडतर्फ होते. काय आहे मला ही प्रोसेस संपले समजले म्हणजे मला राज्य व्यवस्था समजलेली आहे. इथेही मला राज्य व्यवस्था समजून घ्यायचं अगोदर मला कोणत्या आर्टिकलमध्ये आणि त्या आर्टिकलचं नाव काय आहे मला नाही लक्षात ठेवायचं आहे. मला अगोदर हे फक्त लक्षात ठेवायचं आहे. मग मी इथं लक्षात ठेवेल रिक्त पद रिक्त झालं तेव्हा कोण कोण होतो, मग then सभापती नाहीत उपसभापती, ते नसतील राज्यपाल नियुक्त करतील, कारण रिक्त झालंय म्हणून राज्यपालाकडे जावं लागेल आहे. इथं आज फक्त अनुपस्थित आहेत मग हरकत नाही, उपसभापती बनतील, ते पण नाही. मग विधिमंडळ कामकाज नियम जो आहे त्याप्रमाणे त्याची कार्यवाही पार पाडली जाईल. मग विधिमंडळ कामकाज नियमाप्रमाणे ज्याची कारवाई आहे त्याचा हा घटक या अंतर्गत लागू होईल. सभागृहात उपस्थित सदस्यामधून कोणत्याही सदस्याला निवडलं जाईल. हे कीवर्डमध्ये एक मिनिटात कोणतंही क्विक रिव्हिजन करण्याचा आणि त्याला पुन्हा रिकॉल करण्याचा पद्धत प्रयत्न करणे, त्याचा अभ्यास करतोय हे फिलिंग येऊ द्यायचं नाही आहे. फक्त वाचत जाणे, पाठ करणे असं नाही आहे. आणि ही राज्यव्यवस्था समजली, समजलं याचा अर्थ ऑलमोस्ट सत्तर ऐंशी टक्के टाइमला ते लक्षात राहतं. आणि तुम्ही कधीही पहा, जेव्हा जी गोष्ट समजलेली नसते तेव्हा लक्षात ठेवायला अवघड जातं, कारण व्हिज्युअलाइज होत नाही, मेमराईज होत नाही, आपल्या बुद्धीवर कुठेतरी जर चित्र उमटत नाही तेव्हाच त्या गोष्टी पुन्हा रिपीट वाचावं लागतात आहे. वाचता क्षणी समजलं रिक्त राजीनामा बडतर्फ, तर रिकॉल करायला सुद्धा गरज नाही पडत, कारण येस ठीक आहे आता समजलं मी पुढे जाईल असं तुम्हाला फिलिंग वाटायला गेलं आहे. पण जेव्हा ह्या गोष्टी एक्झॅक्ट रजिस्टर होत नाहीत माइंडवर तेव्हा असं वाटतं की एक बार अजून पुन्हा बघू, म्हणून प्रश्न सुद्धा आपण परीक्षेत रिपीट वाचतो, कारण आपल्या पहिल्या रिडिंगमध्ये ते डायरेक्ट कॅल्क्युलेट होत नाही आहे. आणि मग ते जेव्हा होत नाही तेव्हा आपल्याला प्रिपेअर करायला अजून जास्त वेळ लागतो. म्हणून फोकस ठेवायचं पहिली गोष्ट आणि समजून घेण्यावर भर द्यायचा दुसरी गोष्ट. तर मग रिव्हिजन प्रॅक्टिसचा वेळ खूप कमी लागतो आणि तो कमी लागला पाहिजे यासाठी आतला या ठिकाणचा प्रयत्न खूप जास्त महत्त्वाचा असतो. तर आपण प्रयत्न रिझल्टसाठी करतो, रिडिंगसाठी नाही आहे. रिडिंग हे फंडामेंटल फाउंडेशन आहे, बेस आहे. या पद्धतीने त्याचं भरणी करणं सोपं जाईल आहे. आता हे मला समजलंय, आता मग मी लक्षात ठेवायचा प्रयत्न करेल हे एकशे त्र्याऐंशी आहे की एकशे चौऱ्याऐंशी मध्ये आहे. हे आर्टिकल कॉन्स्टिट्यूशन नंबरकडे जाईल आणि त्या विषयाकडे जाईल, हे सेकंड प्रायोरिटी. आणि थर्ड प्रायोरिटी काय, हा सब क्लॉज एक आहे, हा सब क्लॉज दोन आहे, तो माझ्या लक्षात राहायला पाहिजे. ह्यासाठी मी नंतर प्रयत्न करेन. आणि ते कधी प्रयत्न करेल, जेव्हा मला नव्वद पंच्याण्णव शंभर मार्क मिळतात आणि मला आता एकशे दहा एकशे पंधराकडे जायचं आहे, तेव्हा तुम्हाला गरज आहे एकशे त्र्याऐंशी की एकशे चौऱ्याऐंशी, आणि त्या एकशे चौऱ्याऐंशीमध्ये एक की दोन हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा वन टेनच्या पुढे जायचा प्रयत्न करू का, तेव्हा एवढा मायक्रो लेवलवरती विचार करावा लागतो, तशी गरज भासते, तेव्हाच त्याच्याबद्दलचे आउटकम दिसायला लागतात आहे. पण मग म्हणून मी सगळं आत्तापासून स्टार्ट टू एंड पाठ करेन नका करू, धोका आहे खूप जास्त. सोपं सोपं हलकं आवश्यक घ्या, कारण परीक्षेला एट्टी पर्सेंट राज्य व्यवस्था आहे, राज्यघटना नाही आहे.
जी राज्य घटना म्हणतो मी त्याला हे म्हणतात. हे नंबर हे नंबर खाल्ला सबक्लॉसिक माहिती असलं पाहिजे. पण मी हे तुम्हाला कन्सिडर करत नाही की तुम्ही साठ टक्क्यापर्यंतच पोहोचणारे आहात. माझा प्रयत्न आहे की तुम्ही शंभर टक्क्यापर्यंत प्रयत्न करावं, म्हणून मी शंभर टक्के शिकवतोय. प्रिपरेशन आपलं एटी पर्सेंटपर्यंत जाईल, म्हणजे मी सगळं रिवाईज करेन, प्रॅक्टिस करेल. मग तुम्हाला हातामध्ये याच्यातले आता मी एवढं बोललो, एवढं सांगितलं, तुम्ही एवढं लिहिलंय, तर तुम्हाला ॲटलिस्ट फेकलं तरी one eighty three one eighty four लागला पाहिजे आहे. म्हणजे फेकण्या एवढं तरी बघितलं आपण, एवढा जरी कॅल्क्युलेट जमला तर परीक्षेमध्ये बऱ्यापैकी त्याची साथ मिळून जाते. कारण आपण असं कुठलंच ऑप्शनला आणि स्किपला टाकायचा प्रयत्न केलेला नसतो, त्यामुळे तुम्हाला कुठलीच गोष्ट परीक्षेतली अननोन वाटणार नाही. हंड्रेड पर्सेंट माहिती नसली तरी आहे, आणि नोन वाटली की फेकायचा असतो. हा combine चा रूल आहे. combine ला कुठलाच काही स्कोप नसतो आहे जेव्हा तुमच्या ओळखीतला प्रश्न असतो. कंप्लीट अननोन आहे then complete skip करायचा ऑप्शन असतो, तो ते ठेवावाच लागतो. आणि प्रत्येक विषयाचे किमान एक किंवा दोन प्रश्न असतात जे अननोन असतात. मग असे मिळून दहा ते बारा प्रश्न जातच असतात आणि दोन चार आपले न आल्यामुळे किंवा चुकल्यामुळे जातात. असे मिळून पंधरा ते वीस जाणारेच असतात. ऐंशी आपल्याला काढावे लागतील. निगेटिव्ह करून आपण साठच्या रेंजमध्ये जाईल हा प्रयत्न आपला असणं मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. बॅक जाऊयात पुढे कंटिन्यू. इथपर्यंत दोन्ही समजले आर्टिकल.